स्वातंत्र्य सेनानी किसनराव साबळे पाटील दादा यांनी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आपला वेगळा ठसा उमटवला होता. त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये काम केलं होतं. आपल्या भागाचा विकास करत असताना गावाचा विकास मोठ्या प्रमाणात त्यांनी केला होता. त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम झालं होतं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रदीप साबळे पाटील तसेच किरण साबळे पाटील नाना यांच्या माध्यमातून त्यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवत असताना रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित केलं जातं. त्याचप्रमाणे विविध उपक्रम देखील राबवले जातात, असे प्रतिपादन ॲडव्होकेट ऋषिकेश साबळे पाटील यांनी केले.
पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे इथं उपस्थित राहिला याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे आभारी आहे. मी दादांना कधी बघितलं नाही आहे आजपर्यंत, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीच ते गेले. जितकं त्यांच्याबद्दल माहिती आहे तुमच्या सगळ्यांकडनंच ऐकलेलं आहे. त्यांचं समाजकारण असो, त्यांची सेवा असो किंवा त्यांनी माणसांसाठी केलेली कामं सगळं असो, मी तुमच्या सगळ्यांकडनंच ऐकून ऐकून दादांबद्दल मला कळालं. त्यांना मला कधी बघायचा एवढं माझं भाग्य नव्हतं की त्यांना मी कधी बघू शकले. त्यांच्या कामांबद्दल मी खूप ऐकले, त्यांच्या समाजकार्याबद्दल असेल, त्यांच्या राजकारणाबद्दल असेल. त्यांनी राजकारणापेक्षा कायम समाजकार्यच केलं. तोच समाजकार्याचा वारसा भाऊसाहेब असतील, पप्पा असतील, यांनी पुढं जपून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे व इथून पुढंही ते जपून ठेवतील व जितकं जमेल तेवढं चिकूदादा, मी असेल, आम्हीही इथं असंच जपून ठेवू. त्यांच्या समाजकार्याचं प्रतीक म्हणूनच आपण आता इथे ब्लड डोनेशन कॅम्प घेतो. या कॅम्पला कायम भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. असाच प्रतिसाद कायम मिळावा अशी मी सगळ्यांना प्रार्थना करते आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नो नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.